शेतकरी बांधवांनो, आता या कणसामध्ये जर तुम्ही बघितलं तर किमान तीन ते चार, एक एक दोन बारीक आळ्या आणि मोठ्या मोठ्या अशा तीन ते चार आळ्या असतील. ह्याला असं हे करा, फकवा.
काय आळी आहे.
हे ज्वारीतले इयर हेड कॅटरपिलर, हे जे घाटे आळी येते का आपल्या हरभऱ्यावर, हो का, इथं ही एक आहे, आतमध्ये बी आहेत भरपूर आहेत आणखी. ह्याला फकवा,
अत्याचार.
ह्याच्या आतमध्ये सुद्धा आळ्या आहेत भरपूर आहेत, आहे का?
हम्म, हो काय ते. हम्म.
हां राईट, काढा हिला बाजूला. हे अशा पद्धतीने ही आळी ही आपल्या हरभऱ्यावर जी येते का तीच आहे हेलिकोवर्पा आर्मिजेरा.
हम्म.
बघा हे काय कळाले आपल्याला सांगा बरं मधात, हे की नाही? इकडे एक गेली, ही पळायली, तीन चार आळ्या आहेत ह्याच्यात.
हम्म.
ही तिसरी आळी. एकाच कणसात किमान तीन ते चार आळ्या ज्या आहेत ते ह्या ज्वारीच्या आहेत. हे बघा इथं एक आहे, इथं बाजूला, हे बघा, हे बघा ही आहे का नाही? एकाच कणसामध्ये किमान तीन ते चार आळ्या आरामात सापडतात. हे करा बरं ह्याला असं, ही एक बाजूला काढा, ही दुसरी आणखी नाहीत, तो का तो का तिकडं खाली, ही बारीक आहे एकदम.
हम्म.
आणखीन एक आहे मध्ये, मोठी आहे आणखी. तर मित्रांनो अशा पद्धतीने एकाच कणसामध्ये जवळपास चार ते पाच आळ्या अशा पद्धतीनं सापडलेल्या, एक दोन तीन चार पाच. तर ह्या ज्वारी पिकातल्या हे कणस जे काही लागलेले कणस आहेत त्याचे व्यवस्थित बघा, निरीक्षण घ्या आणि ह्या आळ्या ज्या आहेत ते त्याचं व्यवस्थापन करा.